राज्य निवडणूक आयोगामार्फत नाशिक विभागीय आयुक्त यांच्या अंदर जे सर्व जिल्हे येतात त्यामध्ये सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती आणि तसेच या विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महानगरपालिका आणि नगर परिषद पंचायत समिती यांचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे की भारतीय राज्यघटनेच्या तीनशे त्रेचाळीस कलमाद्वारे राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे दे इलेक्शन घेण्याचे पावर देण्यात आलेले आणि रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे ही इलेक्शन आहे ते इलेक्शन करायचं माननीय सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याच्या कालावधी इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी दिले त्या अनुषंगाने आजची जी आढावा भेटत आहे यामध्ये

आणि यामध्ये सर्व मतदान केंद्र आणि याच्यामध्ये ॲडिशनल जे मतदान केंद्र आयडेंटिफाय त्याच्यामध्ये आवश्यक सोयी सुविधा आहेत किंवा कसे याचा आणि या इलेक्शनसाठी आवश्यक असलेले रिटर्निंग ऑफिसर ऑफिसर यांचा सुद्धा आढावा इथे ना त्या अनुषंगाने इतर अनुषंगिक जसं व्होटर्स अवेअरनेस कॅम्प आहे सुद्धा आढावा आज त्यामध्ये एकूण संपूर्ण विभागामध्ये जे ग्रामीण आणि शहरी एकूण पन्नास लाख पंचेचाळीस हजार इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली ती चार हजार नऊशे ब्याऐंशी इतकी मतदान केंद्राची संख्या निश्चित के केलेली आहे आणि त्यामध्ये लागलेले जे लागणार आवश्यक असणारे कंट्रोल युनिट आठ हजार सातशे पाच युनिट युनिट आणि या लागणार आहेत आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळ सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे आणि या दृष्टीने सर्व जिल्हाधिकारी सर्व महापालिका यांच्याशी चर्चा झाली आणि त्या दृष्टीने तयारी